नमस्कार, स्वागत आहे आपलं Radhas Magic kitchen या आपल्या यूट्यूब चॅनेलवर. तर आज आपण पाहणार आहोत मऊ लुसलुशीत आणि जाळीदार टम्म फुगणारी इडली कशी बनवायची. साऊथ इंडियन लोकांसारखी इडली आपल्याला का करता येत नाही, तर ती कशी करायची हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. तोपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर नक्कीच चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या पुढचे बेल आयकॉनचे बटन दाबा, जेणेकरून इथून पुढचे व्हिडिओज सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला भेटतील. चला तर मग आजच्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. इथे आपण एका भांड्यामध्ये तीन वाटी जाडा तांदूळ घेणार आहोत. इथे आपल्याला तांदूळ वापरताना हा जाडा तांदूळच वापरायचा आहे. पाहू शकता तुम्ही, हा तांदूळ थोडासा जाड असतो आणि बुटका देखील असतो. तर इथे आपण या वाटीने तीन वाटी हा जाडा तांदूळ घेतलेला आहे. यानंतर आपण एका दुसऱ्या भांड्यामध्ये एक वाटी उडदाची डाळ घेणार आहोत. ज्या वाटीने आपण तांदूळ घेतले त्याच वाटीने इथे आपल्याला उडदाची डाळ देखील घ्यायची आहे. आता इथे आपल्याला हे तांदूळ आणि उडदाची डाळ स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची आहे. सगळ्यात महत्त्वाची टीप म्हणजे इथे आपल्याला हा तांदूळ दोन ते तीन वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची आहे आणि उडदाची डाळ फक्त आपल्याला एकदाच पाण्याने धुवून घ्यायची आहे. उडदाची डाळ इथे आपल्याला जास्त वेळा धुवून घ्यायची नाही, जेणेकरून पीठ जे आहे ते छान असे आंबत नाही. यासाठी आपल्याला फक्त एकदाच उडदाची डाळ स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची आहे. आता इथे मी हे डाळ आणि तांदूळ चांगले धुवून घेतलेलं आहे. आता आपल्याला हे असेच एक चार ते पाच तासांसाठी एका साईडला ठेवून द्यायचे आहेत. आता इथे एक चार ते पाच तासानंतर इथे तांदूळ आणि डाळ छान असे भिजलेले आहेत. आता आपण ही डाळ जी आहे ती बारीक करायला घेणार आहोत. सगळ्यात अगोदर डाळीमधील जे पाणी आहे ते आपण एका ग्लासमध्ये काढून घेणार आहोत आणि हे पाणी आपल्याला डाळ आणि तांदूळ बारीक करताना या पाण्याचा वापर करायचा आहे. आता इथे मी ही डाळ मिक्सरला चांगली बारीक करून घेते. आता ही बारीक केलेली डाळ आपल्याला एका मोठ्या कढईमध्ये किंवा एका मोठ्या भांड्यामध्ये काढून घ्यायची आहे. आता इथे मी ही बारीक केलेली डाळ एका मोठ्या कढईमध्ये काढून घेतलेली आहे. आता आपण ही कढई एका साईडला ठेवून देऊयात. यानंतर आपण त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये जे तांदूळ भिजत ठेवले होते त्यामधील पाणी काढून घ्यायचं आहे आणि या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला थोडेसे तांदूळ घालून घ्यायचे आहेत आणि डाळीमधील जे पाणी आपण ठेवले होते ते पाणी यामध्ये थोडे घालून घ्यायचं आहे. आता आपण हे तांदूळ देखील मिक्सरला बारीक करून घेतलेले आहेत.
पाहू शकता तुम्ही या कन्सिस्टन्सीचे आपल्याला हे पीठ तयार करून घ्यायचं आहे. आता आपण जे पीठ बारीक करून घेतलेलं आहे ते पीठसुद्धा आपल्याला या बारीक केलेल्या उडदाच्या डाळीच्या पिठामध्ये घालून घ्यायचं आहे. आता याच पद्धतीने आपण बाकीचे सुद्धा राहिलेले तांदूळ या मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेणार आहोत. आता हे तांदूळ या मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेतल्यानंतर एक अर्धी वाटी पोहे इथे आपल्याला एका साईडला भिजत ठेवून द्यायचे आहेत. फक्त एक पाच मिनिटांसाठी आपल्याला हे पोहे छान असे पाण्यामध्ये भिजवायचे आहेत आणि हे अर्धी वाटी पोहे आपल्याला या तांदळामध्ये घालायचे आहेत. आता आपण हे मिक्सरला बारीक करून घेणार आहोत. आता आपण हे सुद्धा मिक्सरला बारीक करून घेतलेलं आहे. आता याच पद्धतीने आपण हे देखील पीठ याच कढईमध्ये काढून घेणार आहोत. आता इथे आपण हे पीठ या कढईमध्ये काढून घेतलेलं आहे. आता सगळ्यात महत्त्वाची स्टेप म्हणजे इथे आपल्याला हे पीठ मिक्स करताना हातांचा वापर करायचा आहे आणि व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे इथे आपल्याला हे पीठ चांगले मिक्स करून घ्यायचं आहे. पाहू शकता तुम्ही व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे पीठ जर हाताने चांगले मिक्स केले नाही तर इथे हे पीठ चांगले फर्मेंटेड होत नाही. यासाठी इथे आपल्याला चमच्याचा वापर न करता हातानेच या पद्धतीने पीठ हे फुलवत राहायचं आहे. पाहू शकता तुम्ही या पद्धतीने दहा ते बारा मिनिटांपर्यंत आपल्याला ही प्रोसेस करायची आहे. आता इथे मी एक दहा ते बारा मिनिटांपर्यंत या पद्धतीने हे पीठ फुलवून घेते. आता इथे हे पीठ थोडेसे घट्ट आहे, यामुळे यामध्ये मी मिक्सरच्याच भांड्यामध्ये एक अर्धी वाटी पाणी घातलेलं आहे आणि पुन्हा एकदा आपल्याला हे चांगले मिक्स करून घ्यायचं आहे. पीठ आपल्याला हे भिजवत घालताना थोडेसे पातळ घालायचं आहे, जेणेकरून हे पीठ फर्मेंटेड झाल्यानंतर थोडेसे घट्ट येते. आता इथे हे चांगले मिक्स केल्यानंतर यामध्ये आपल्याला चवीपुरते मीठ घालून घ्यायचं आहे. तुमच्या आवडीनुसार मीठ तुम्ही कमी जास्त करू शकता. आता मीठ घातल्यानंतर पुन्हा एकदा आपल्याला हे पीठ चांगले फुलवून घ्यायचं आहे. एक तीन ते चार मिनिटांपर्यंत आपल्याला हे पीठ चांगले फुलवत राहायचं आहे. जोपर्यंत पिठाला वरती बबल्स येत नाहीत तोपर्यंत इथे आपल्याला हे पीठ चांगले फुलवत राहायचं आहे. साऊथ इंडियन इडलीची ही खास गुपित आहे, जेणेकरून जे पीठ आपण मिक्स करतो ते या पद्धतीने मिक्स केले जाते. पाहू शकता तुम्ही इथे पिठावरती छान असे बबल्स आलेले आहेत. आता इथे आपण हे पीठ एक सात ते आठ तासांसाठी पीठ फर्मेंटेड होण्यासाठी ठेवून देणार आहोत.
आता इथे आपण हे पीठ यावरती झाकण ठेवून असे सात ते आठ तासांसाठी एका साईडला ठेवून देऊयात. आता सात ते आठ तासानंतर पाहू शकता तुम्ही पीठ इथे आपले मस्त असे छान फुललेले आहे. अगदी छान आणि कापसासारखे मऊ लुसलुशीत पीठ इथे तयार झालेले आहे. इडली करताना पीठ छान आंबणे हे खूप गरजेचे आहे. पीठ जर छान फुलले नाही, जर पीठ या पद्धतीने तयार झाले नाही तर इडली ही छान अशी मऊ लुसलुशीत आणि जाळीदार तयार होत नाही. पाहू शकता तुम्ही इथे हे पीठ तिपटीने छान असे फुललेले आहे. आता यामध्ये आपल्याला पाण्याचा वापर करायचा नाही. आता हे पीठ आपल्याला एकदा चांगले मिक्स करून घ्यायचं आहे आणि इथे आपल्याला सोडा देखील वापरायचा नाही. आता इथे आपण इडली प्लेटला छान असे तेल लावून घेतलेलं आहे आणि यामध्ये आपल्याला या पद्धतीने बॅटर घालायचं आहे. पाहू शकता तुम्ही बॅटर घालतानाच तुम्हाला कळत असेल हे पीठ अतिशय मऊ आणि छान असे तयार झालेलं आहे. आता इथे आपण एक चमचा बॅटर यामध्ये घालून घेतलेला आहे आणि याच पद्धतीने मी बाकीच्या सुद्धा सर्व इडली प्लेटमध्ये बॅटर हे घालून घेते. सगळ्यात महत्त्वाची स्टेप म्हणजे ज्यावेळेस आपण इडली प्लेटमध्ये बॅटर घालत असतो त्या अगोदर इथे आपल्याला कुकरमध्ये एक ग्लास पाणी गरम करण्यासाठी ठेवायचं आहे. त्यानंतर लगेचच यामध्ये आपल्याला प्लेट ठेवायचे आहेत आणि एक दहा मिनिटांनंतर पाहू शकता तुम्ही मऊ लुसलुशीत टम्म फुगणारी इडली इथे तयार झालेली आहे. फक्त दहा मिनिटांमध्ये आपल्याला ही इडली वाफवायची आहे. इडली जर खूप वाफवली तर खूप कडक होते, तर यामुळे आपल्याला इथे ही इडली फक्त दहा मिनिटांसाठी छान अशी वाफवून घ्यायची आहे. आता इथे मी या सर्व प्लेट खाली काढून घेतलेल्या आहेत. पाहू शकता तुम्ही सर्व इडल्या इथे आपल्या टम्म अशा फुगलेल्या आहेत. आता आपण इडल्या थोड्याशा थंड झाल्यानंतर एका सुरीच्या साहाय्याने या पद्धतीने इडल्याच्या कडा या सोडून घेणार आहोत आणि सर्व इडली इथे आपण या काढून घेणार आहोत. आता याच पद्धतीने मी एका प्लेटमध्ये सर्व इडली इथे काढून घेतलेली आहे. पाहू शकता तुम्ही इथे सोडा न वापरता आज आपण मऊ लुसलुशीत इडल्या तयार केलेल्या आहेत. तर तुम्ही सुद्धा याच पद्धतीने नक्कीच या इडल्या करून पहा आणि कशा झाल्या त्या कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ तुम्हाला खरंच आवडला असेल तर नक्कीच हा व्हिडिओ आपले मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांसोबत शेअर करा.